मी एक ना एक पॉईंट जो आहे याच्यामध्ये तो मी तुम्हाला सगळा वर गेल्यानंतर दाखवणार आहे भावांनो. दोघांना नाही, जेवढे जेवढे महाराष्ट्रातून आले तेवढ्या सगळ्यांना सपोर्ट करा.
सगळ्यांना फॉलो करा, कारण ट्रॅव्हल करणं एवढं सोपं नाहीये.
जय शिवराय, जय महाराष्ट्र भावांनो. अजून पण आपण कटरातच आहे आणि प्रथमेश सरांपाशी, सर सर दिसणार हां, हे सरांपाशीच आहे अजून आपण थांबलोय. तर आज आपल्यासाठी म्हणजे आपल्या इकडून महाराष्ट्रातून सायकल भाऊ जे की सायकलून यात्रा करतात पूर्णपणे, ते आलेत ऑल इंडिया आणि आपण कटरात देवीच्या पायथ्याशी आहे, वैष्णोदेवीच्या. तर आपण थांबलोय अजून पण. आता मी उद्याच्याला तुम्हाला फुल फुल ब्लॉग टाकतो जे की मी त्यांच्यासोबत जाणार आहे. तर तुम्हाला छोटीशी म्हणजे त्या दिवशी छोटी कलाकृती दाखवलेली, आता तुम्हाला व्यवस्थित दाखवतो कलाकृती, तर तुम्ही बघून घ्या भावांनो. नॅचरल ग्रेडिंग हे जे आहे ना ते वर आहे आणि तुम्हाला मी एक ना एक पॉईंट जो आहे याच्यामध्ये तो मी तुम्हाला सगळा वर गेल्यानंतर दाखवणार आहे भावांनो. काही दिवशी नाही, हे एकदा बघा, पूर्णपणे बघून घ्यायचं कसं दिसतंय. मला तर खूप छान वाटलंय आणि अशा कलाकृती आहे ना भावांनो, लय भारी आहेत. सगळ्यात बेस्ट कलाकृती आणि ती एक, आणि अजून एक कलाकृती दाखवतो या. ये ही कलाकृती एकदम बेस्ट आहे बघा भावांनो. जे हे जे मूर्ती आहेत एकदम क्वालिटी आहेत, मला खूप छान वाटलेत. आणि अशी कलाकृती भावांनो आर्मी कॅन्टमध्ये ज्या ज्या वेळेला तुम्ही आला आर्मी कॅन्टला तर भावांनो अवश्य नाही तर भेट द्या आणि सरांशी तुम्ही भेट द्या. प्रथमेश सर, शे आपले प्रथमेश सर आहेत. जर तुम्ही कधी आर्मी कॅन्टला आला, सर असतील, सरांचा मी कॉन्टॅक्ट नंबर देईन तुम्हाला खाली, तर सरांशी त्याला जर कॉन्टॅक्ट करा भावांनो आणि सरांची भेट घेऊन हे जे आहे ते बघा आणि दर्शनाचे पण तुम्हाला दर्शन पण मिळून जाईल. काय सर हे कसं दिसतंय तुम्हाला सांगा भावांनो. हे जे आहे हे जे मंदिर ते वर आहे, हे पण हे टेम्पल, हे जे जे सगळं दिसतंय ना, कसलं भारी दिसतंय हे सगळं टेम्पल. तुम्हाला मी उद्या डायरेक्ट दाखवतोय, फक्त तुम्ही आत्ता इथं माझे हे फुल ब्लॉग आहे ह्याच्यात बघून घ्यावं. हे युद्ध कधी झालं सगळं सगळं कसलं म्हणजे मी दाखवलं एवढं इथं कमी आहे. हे पहिले वेपन कसे यूज झाले ते मला हे मी असलं मलाच बघून म्हणजे मला बघून एवढा भारी आनंद वाटतो भावांनो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघून तुम्हाला एवढा आनंद होत असेल तर तुम्ही प्रत्यक्ष बघितल्यानंतर तुम्हाला कसं वाटेल भावांनो. तुम्ही एकदा आला तर आर्मी कॅम्पला या बिंदास्त आणि भावांनो एकदा 100% बघा. आणि यासारख्या ह्या बघण्यासारख्या गोष्टी आहेत, त्या ज्या तुम्ही बघण्यासारख्या गोष्टी आहेत त्या गोष्टी बघायच्या. तुम्ही नको त्या गोष्टीला प्रोत्साहन देताय, नको त्या गोष्टी बघताय. भावांनो तुमची दोन दोन भाऊजी तुमचं महाराष्ट्रातनं जेवढं जेवढं ब्लॉगर आहे ती म्हणा किंवा कुठल्याही ते जेवढी जेवढी ट्रिपला बाहेर गेलेत भावांनो, त्यांच्यासनी फुल सपोर्ट द्या आणि त्या प्रत्येक माणसाला तुम्ही ते कुठं कुठे फिरतात, काय काय करतात त्यांच्या म्हणजे प्रत्येक त्यांच्या ह्याच्यात सहभागी व्हा, जसं करून तुम्हालाही सहभाग मिळेल, तुम्हालाही प्रत्येक गोष्टी बघायला मिळतील. भावांनो हे पण भारी आहे बघा, आपल्याला जिथं जायचं ते.
ओके, क्वालिटी दिसते ना. तर भावांनो मस्त बाई, आपल्या प्रत्येक भावांना सपोर्ट करा आणि प्रत्येक ठिकाणी असाच सपोर्ट दाखवा भावांनो. तर जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी आता उद्या सायकल भाऊ सोबत आम्ही उद्या तुम्हाला फुल ब्लॉग दाखवतो.
उद्या पूर्ण आपण वरती जाताना पूर्ण कॅप्चर करणार आहेत आणि पूर्ण एक मोठा व्हिडिओ ब्लॉग येणार आहे भाऊचा, तर नक्की बघा युट्यूब वरती. आणि भावाला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि प्रोत्साहन वाढवा भावाचं.
आणि त्यांचं आणि जर्नीत जोडायचं आहे तुम्ही, जर्नीत तुम्ही पण जोडायचं आहे, भाऊच्या पण जोडायचं आहे.
खूप कष्ट करते.
भाऊच्या आयडी मी टाकतोच, त्याला पण फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि भावांना दोघांना नाही, जेवढे जेवढे महाराष्ट्रातून आले तेवढ्या सगळ्यांना सपोर्ट करा.
सगळ्यांना फॉलो करा, कारण ट्रॅव्हल करणं एवढं सोपं नाहीये. घरदार सोडून एवढं लांब यायचं आणि रोज नवीन नवीन अडचणी येतात, त्यांना तोंड देत आपल्याला फिरायचंय. तर त्याच्यासाठी आपलं एक लाईक पण आम्हाला खूप प्रोत्साहन सारखं वाटतं. त्याच्यामुळे लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला.
हां, thank you. Jai Maharashtra, Jai Shivray, Jai Mata Di.